श्री swami समर्थ. तुमच्या आपल्या चॅनलमध्ये खूप खूप स्वागत आहे. जर तुम्ही आपल्या चॅनलमध्ये नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. आपल्याला सकाळी उठल्यानंतर फक्त 2 कामे करायचे आहेत, ते आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहूयात. 5 डिसेंबर म्हणजे गुरुवारपासून आपल्याला ही सेवा करायची आहे. तर आपल्याला सकाळी उठल्यानंतर सर्वप्रथम तुळशीची पूजा करायची आहे. ते का करावी तर आपल्या हिंदू धर्मात तुळशीला खूप महत्त्व दिलेले आहे. तर तुळशी ही खूप पवित्र असते. तुळशीमुळे घरातील नकारात्मकता दूर होते आणि तुळशीमुळेच घरातील सकारात्मकता सदैव नांदत राहते. तर मार्गशीर्ष महिन्यात आपल्याला दररोज ही सेवा करायची आहे, ते मी आज तुम्हाला सांगते. खरं तर ही पूजा आपल्याला रोज न चुकता करायची असते, पण मार्गशीर्ष महिन्यात ह्याला अनन्य महत्त्व आहे. तर तुळशीची पूजा कशी करावी ते पाहूयात. मी इथे पूजेसाठी लागणारे साहित्य घेत आहे. आपल्याला एक दिवा लागणार आहे, तुपाचा किंवा तेलाचा, कोणतीही चालेल. कच्चं दूध घ्यायचं आहे, हळदी कुंकू, पाणी, फूल आणि अगरबत्ती किंवा धूपही चालेल. तर मी इथे दूध अर्पण करत आहे. त्यानंतर पाणी, मग हळदी कुंकू लावून अगरबत्ती लावून आरती करायची आहे. आणि आपल्याला तुळशीसमोर बसून एक मंत्र म्हणायचे आहे, ते म्हणजे महाप्रसाद जननी सर्व सौभाग्यवर्धिनी अधिक व्याधी हर नित्यम तुलसीत्व नमस्तुते, ह्या मंत्राचा उच्चार करावा. आणि खरं तर तुळशीमध्ये सदैव माता लक्ष्मीचा वास असतो आणि दररोज ही सेवा करावी. त्यानंतर आपल्याला उंबरठ्याची पूजा करून घ्यायची आहे. उंबरठ्याची पूजा केल्याने घरातील नकारात्मकता दूर होते आणि घरातील वास्तू आणि ग्रहदोष दूर होतात. आणि उंबरठ्याला हळदी लेपन केल्याने आपल्या घरात माता लक्ष्मीचा वास कायम राहतो आणि माता अन्नपूर्णाही प्रसन्न होते. तर मी हा व्हिडिओ काल बनवलेला आहे, त्यामुळे मी आज उंबरठ्याची पूजा केलेली नाही. मी फक्त जर गुरुवारी उंबरठ्याला हळदीचे लेपन करते, त्यामुळे मी ही हळदीचे लेपन केलेला नाही का, तर मी इथे फक्त पाण्याने पुसून घेतलेला आहे आणि पाणी लावून हळदी कुंकू लावायचे आहे. फुले ठेवून अगरबत्ती किंवा धुपाने ओवाळून घ्यायची आहे. त्यानंतर आपल्याला एक दिवा लावायचा आहे, तो आपल्या उजव्या बाजूला ठेवायचा आहे. तर अशी सेवा करायची आहे. असे केल्याने आपल्याला प्रसन्नही वाटेल आणि घरात माता लक्ष्मीचा वास कायम राहतो आणि लक्ष्मीचा आशीर्वाद सदैव आपल्यासोबत राहील. तर आपल्या व्हिडिओला आता इथेच थांबू. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.